एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता 6वी, भाग 1. नवीन शब्दांचे अर्थ. पाठ दुसरा. सायकल म्हणते, मी आहे ना. रखडत चालणे, रेंगाळत चालणे. किंमत माफक असणे, किंमत यथायोग्य बेताची असणे. धडा शिकणे, नियम शिस्त शिकणे. परवाना काढणे, परवानगी काढणे. मेद, चरबी. चलन, पैसे. हातभार लावणे, मदत करणे. पाठ तिसरा. डॉक्टर कलाम यांचे बालपण. दुर्मिळ, दुर्लभ, मिळण्यास कठीण. वितरक, वितरण, वाटप करणारा. रस असणे, आवड असणे. एक खांबी तंबू असणे, सर्व जबाबदारी भार एकावर असणे. दृश्य परिणाम जाणवणे, प्रत्यक्ष परिणामांची जाणीव होणे. निसंशय, शंका नसणे. आंतरिक शक्ती, आतील उर्मी. सर्जनशीलता, नवनिर्मिती. आढेवेढे घेणे, हो नाही म्हणणे. पाठ चौथा. गवत फुला रे गवत फुला कविता. नभ, आकाश. हरकून जाणे, आनंदून जाणे. रेशीम पाती, मऊ पाने. गोजीरवाणे, सुंदर सुरेख. पराग, फुलांतील कण. तळी, खालची. भान हरपणे, स्वतःला विसरून जाणे. झगमगणे, चमकणे. पाठ पाचवा. बाकी 20 रुपयांचं काय?
नाराजी व्यक्त करणे, नाराज होणे. वावर, येणे जाणे असणे. नित्याचा, नेहमीचा. आवाहन करणे, विनंती करणे. भुकेने व्याकुळ होणे, खूप भूक लागणे. हायसे वाटणे, मोकळे वाटणे. भारी कौतुक, खूप कौतुक. अनुभव शून्य, अनुभव नसलेला. निरुत्तर होणे, उत्तर देता न येणे. पाठ सहावा. पण थोडा उशीर झाला. सेवा बजावणे, कर्तव्य पार पाडणे, कर्तव्य पूर्ण करणे. प्रतिकूल, अनुकूल नसणे. आठवणींना उजाळा देणे, जुन्या आठवणी जाग्या होणे. जीव तिळतिळ तुटणे, अतिशय काळजी वाटणे. ऊर अभिमानाने फुलून येणे, खूप अभिमान वाटणे. अंतरंगाचा ठाव घेणे, मनाचा अंदाज घेणे. सैरभैर होणे, मन अस्थिर होणे, गोंधळून जाणे. मन हेलावणे, दुःख होणे. तळवट, अनेक पोती एकाला एक जोडून शिवलेले अंथरण्याचे साधन. कानोसा घेणे, अंदाज घेणे. पाठ सातवा. आपले परमवीर. वज्र, लढाई करण्याचे एक प्रकारचे शस्त्र. मरणोत्तर, मृत्यूनंतर. प्राणांची आहुती देणे, प्राणांचा त्याग करणे. अस्थि, हाडे. घोंगावणे, आवाज करत फिरणे. वेध घेणे, अचूक मारणे. निर्धार, निश्चय. सामोरे जाणे, तोंड देणे. Please like, share and subscribe my channel. सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद.